मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी कोट्यातील आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करून सरकारला वेठीस धरलं. त्यानंतर जरांगेंची ती मागणी पूर्ण करत सरकारने हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली. तेव्हा सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातला मराठा समाज तर शांत झाला, पण असं असतानाच आता मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झालाय आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. तेव्हाच भुजबळांच्या या इशाऱ्यावरून जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आणि त्यांनी जर भुजबळ कोर्टात गेले तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शरद पवारांच्या काळातील जीआरच्या विरोधात कोर्टात जाणार असा थेट इशारा दिलाय. आणि त्यांच्या या इशाऱ्यामुळे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा मराठा आरक्षणाबद्दलचा जीआर पुन्हा एकदा चर्चेत आला. पण आता ज्याबद्दल जरांगे आक्रमक होत आहेत तो एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा जीआर काय होता, त्यात शरद पवारांनी नेमकं काय नमूद केलं होतं आणि तो जुना जीआर पुन्हा चर्चेत येण्यामागचं नेमकं कारण काय, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. भुजबळ कोर्टात गेले तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरच्या विरोधात कोर्टात जाऊ. भुजबळांनी त्या जी आरचा अभ्यास करावा. आमच्या जी आरला आव्हान देऊन काहीतरी होणार नाही. आमच्याकडे सरकारी नोंद आहेत. उलट एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमचं सोळा टक्के आरक्षण ओबीसींनी चोरलंय. आम्ही कोर्टात गेलो तर ते घालवू असा जरांगेंनी इशारा दिलाय आणि भुजबळांच्या विरोधात चांगलाच आक्रमक पवित्रा घेतलाय. आणि या इशाऱ्यामुळेच सर्वांनाच शरद पवारांच्या कार्यकाळातील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या त्या जी आरची आठवण झाली. ही गोष्ट आहे शरद पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातली. तेव्हाही राज्यात अशाच प्रकारे आरक्षणाचा मुद्दा पेटला होता. तेव्हाच शरद पवारांनी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्यांच्या काळात एक जीआर काढला. खरं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी राज्यात चौतीस टक्के आरक्षण होतं, पण शरद पवारांनी त्या आरक्षणाची आकडेवारी वाढवली आणि आरक्षणाची आकडेवारी थेट पन्नास टक्क्यांवर गेली. इंदिरा सहानी जजमेंटनुसार आरक्षणाने पन्नास टक्क्यांची कमाल मर्यादा ओलांडली. याच काळात ओबीसींचं आरक्षण दहा टक्क्यांवरून थेट एकोणीस टक्क्यांवर गेलं आणि आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यामुळेच तेव्हाच मराठा आरक्षणाचा मार्ग बिकट झाला. त्यामुळेच मराठा आरक्षणाचा मार्ग खडतर झाल्याने या जी आर वरून शरद पवार कायमच टीकेचे धनी बनले. आणि शरद पवारांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जीआर काढून आरक्षणात वाढ केली नसती तर मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असता ही भावना निर्माण झाली आणि त्यावरूनच आजपर्यंत शरद पवारांवर सतत आरोप होऊ लागले. शरद पवारांना शक्य असूनही त्यांनी मराठा आरक्षण मिळवून दिलं नाही. तसंच तेव्हा त्या जी आरने पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यानं तो बेकायदेशीर असल्याचा सूर उमटला आणि पवारांनी हा जीआर काढताना नियमांची पायमल्ली केली असल्याचं बोललं जाऊ लागलं.
त्यामुळे स्वतः पवारांनीच मराठ्यांच्या आरक्षणाची टक्केवारी चोरून ती ओबीसींना मिळवून दिल्याचे गंभीर आरोप झाले. म्हणूनच आता जर भुजबळ फडणवीसांनी काढलेल्या मराठा आरक्षणासंबंधित जी आरच्या विरोधात कोर्टात गेले तर आम्ही देखील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर विरोधात कोर्टात जाऊ असा जरांगेंनी इशारा दिलाय. म्हणूनच आता जेव्हा भुजबळ सरकारच्या जी आर विरोधात भाष्य करतायत तेव्हा तेव्हा जरांगे पाटील शरद पवारांनी काढलेल्या जी आरची आठवण करून देतात. त्यामुळे खरोखरच आता भुजबळ मराठा आरक्षणाविरोधात कोर्टात जातील का आणि जर ते कोर्टात गेले तर जरांगे त्यांच्या विरोधात उभे राहतील का आणि या प्रकरणात यापुढे आता काय काय घडेल याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.